नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल successful future begins वर. मित्रांनो, आपण दैनंदिन जीवनामध्ये नेहमी रेल्वेने प्रवास करत असतो. आजच्या आधुनिक काळात रेल्वे हे लोकांची जीवनवाहिनी झालेली आहे. एका शहरातून दुसऱ्या शहरात जाण्यासाठी लोक अगोदरच तिकीट काढण्यास प्राधान्य देतात. मित्रांनो, रेल्वेने प्रवास करण्या अगोदरच लोक तिकीट काढून घेतात. परंतु तुम्हाला माहिती आहे का की या तिकिटावर एक PNR number असतो? या PNR number नेमका काय आहे? यात प्रवाशाविषयी काही असते का? आणि जर असते तर नेमके काय असते, हे तुम्हाला माहिती आहे का? मित्रांनो, जर तुम्हाला नसेल माहिती तर हा व्हिडिओ आपण यासाठी बनवत आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. PNR number म्हणजे काय? मित्रांनो, PNR म्हणजे पॅसेंजर नेम रेकॉर्ड. याच्या नावावरूनच असं माहिती पडते की मित्रांनो, या नंबरामध्ये पॅसेंजर म्हणजेच प्रवाशाची संबंधित सर्व माहिती असते. हा नंबर प्रवाशाच्या रिझर्वेशनच्या वेळीच तयार केला जातो. मित्रांनो, हा PNR number आपल्याला प्रवासाच्या वेळी खूप ठिकाणी उपयोगी पडू शकतो. या नंबरद्वारे आपण जाणून घेऊ शकतो का आपली नेमकी कन्फर्म सीट कोणती आहे आणि सध्या ट्रेन कुठे आहे, हे सुद्धा आपण या PNR नंबरच्या सहाय्याने जाणून घेऊ शकतो. मित्रांनो, या PNR नंबरमध्ये टोटल 10 अंक असतात. या 10 अंकामध्ये नेमकं काय सांगितलं जाते हे सुद्धा तुम्हाला माहिती असणे आवश्यक आहे. मित्रांनो, PNR नंबरमध्ये टोटल 10 अंक असतात. त्यांपैकी 3 अंक सांगतात की तुम्ही कोणत्या झोनमधून रिझर्वेशन केलं आहे, त्या झोनचा क्रमांक त्यामध्ये असतो आणि बाकीचे 2 अंक देखील त्या झोनबद्दल देखील सांगत असतात आणि तुमचा प्रवास कुठून सुरू होत आहे आणि तो कुठं संपेल हे देखील त्या 3 क्रमांकामध्ये सांगितलं जातं. बाकी उरलेले 7 अंक सांगतात ते प्रवाशाची तारीख, प्रवाशाचा तपशील आणि रेल्वेचा नंबर. आणि मित्रांनो, त्याचबरोबर ॲक्ट 1, ॲक्ट 2, ॲक्ट 3 याप्रमाणे तुम्ही कोणत्या वर्गामध्ये प्रवास करत आहात हे देखील त्या उरलेल्या 7 अंकामध्ये सांगितले जाते. तर ही झाली मित्रांनो PNR नंबरबद्दल माहिती, जो रेल्वेच्या तिकिटामध्ये असते. मित्रांनो, भारतातील रेल्वे नेटवर्क हा जगातील चौथा सर्वात मोठा रेल्वे नेटवर्क आहे. पहिला रेल्वे नेटवर्क आहे अमेरिका, दुसरा चीन आणि तिसरा रूस आणि भारत हा चौथ्या क्रमांकावर असतो, जो की जगातील सर्वात मोठा चौथ्या क्रमांकाचा रेल्वे नेटवर्क आहे. हे सुद्धा तुम्हाला येणाऱ्या मोठ्या मोठ्या परीक्षेसाठी माहिती असणे आवश्यक आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून ही माहिती अजून खूप लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.